नमस्कार. लेंगरे या ठिकाणी आज मैदान होते, दुशाचं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आज वेगाचा शेवट सर्जा हा बैल पळताना दिसेल आपल्याला. आणि नक्कीच तो बैल खूप दिवसांनी पळतोय, मोठी मैदानामध्ये पळताना दिसला नाही, का नाही दिसला त्याची काही कारण समोर आलं नाही आपल्या, परंतु आज पळतोय आणि खूप फॅन्स आहेत आपले सर्जाचे आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये, आणि नक्कीच त्यांच्या फॅन्ससाठी आज व्हिडिओ बनवतोय हा वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आज पळताना दिसतोय दुसऱ्याच्या मैदानामध्ये. आज दुसऱ्याच्या मैदानामध्ये आपल्या सर्जा कोणत्या गटात पळतोय? आपला सर्जाची चिठ्ठी जी आहे गट क्रमांक तीस मध्ये निघालेली आहे आणि नक्कीच आणि दुसरी एक चिठ्ठी निघालेली आपल्या सर्जाची पंचेचाळीसव्या गटामध्ये. आज नक्कीच आपल्या सर्जाच्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आणि दोन चिठ्ठ्यामध्ये आपला सर्जा तीस मध्ये आणि पंचेचाळीस मध्ये पळताना दिसेल. नक्कीच मला तीस मध्ये दिसेल. आणखीन सर्जा हा कोणासोबत पळू शकतोय आज? आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट सर्जाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये असा कोणताच बैल नाही, तो पुरत नाही दोनशे फुटामध्ये. नक्कीच एकमेव बैल बकासुर हाच आहे तो सर्जाचा खास जोडीदार आणि चिक्या सुद्धा चांगलाच पळतो त्याच्याबरोबर. चिक्या आणि बकासूर सोडला तर त्याला बैल नाही पुरत. आणि नक्कीच आज दुसऱ्याचं मैदान म्हटलं तर आज दुसऱ्याचाच पैरा सर्जासोबत असेल. मला असं वाटतंय की राजा पळतोय की काय बघूया, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा, किंवा स्पायडर सुद्धा पळेल बरं का, आता धुमाकूळ घालतोय असा हा स्पायडर. या दोघांच्या मधीलच एक पैरा असू शकतो, परंतु बघूया शेवटी सर्जाचा पैरा जो आहे तो सहजासहजी बकासूरगत समजत नाहीये, परंतु बघूया कुणी का असेना आज सर्जानं आपल्या गुलाल घ्यावा, कारण की सर्जा जेवढा आपला बकासूर लाडका तेवढा आपला सर्जा सुद्धा लाडका आहे आणि सर्जाचे सुद्धा फॅन्स खूप सर्जावरती प्रेम करतात आणि मी सुद्धा प्रेम करतो सर्जावरती. सर्जाचा पळ संबंध महाराष्ट्र बघतो, त्या बैलाचा थोडासा आधीमध्ये बॅड पेच चालू राहतो. शेवटी खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत आहे. नक्कीच सर्जाचं कमबॅक होईल आज आणि सगळ्या फॅन्सला आज खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. त्यांनी आज सर्जाची शर्यत बघा, गट क्रमांक तीस मध्ये आणि पंचेचाळीस मध्ये आपल्याला दोन चिठ्ठ्या निघाल्या, दोन्हीमध्ये सर्जा एकामध्ये पळताना दिसेल. बघूया कोणत्या गटात पळतोय आता. सर्जाचा पैरा अजून कन्फर्म नाही नाही आपल्याला, मी एक अंदाज लावतोय. जर कुणाला सर्जाचा पैरा आजच्या मैदानामध्ये जर कुणाला माहीत असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या कमेंट्समध्ये सांगा की सर्जाचा पैरा कोण आहे. धन्यवाद.